नाही संपवायचं वेळ संपली बरं म्हणून मला बोलायला फार आवडत नाही कारण काय आहे ना हा विषय पाच मिनिटा शुभेच्छा द्यायला मला इंटरेस्ट नाही तर तुमच्या सगळ्यांची जर अनुमती असेल तर मी बोलू खूप काही बोलायचे पण आता वेळ संपली चिठ्ठी आली त्यामुळे मी थांबतो जय जय महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज की जय या पहिले हिंदू हृदय सम्राट स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर आणि दुसरे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे बरोबर बर अठावन्न वर्ष झाली अठ्ठावन वर्षांपूर्वी शिवसेना नावाच्या संघटनेची स्थापना झाली ही स्थापना का झाली हे आठवण्याची फार गरज आहे कुठेतरी याच्यानंतर संघटनेच राजकीय पक्षामध्ये रूपांतर झालं आणि संघटनेची मूळ उद्दिष्ट मला वाटत आपण विसरून गेलो आजचा हा दिवस हा शिवसेना राजकीय पक्षाचा वर्धापन दिन नाही तर आजचा हा दिवस हा शिवसेना नावाच्या सामाजिक कार्य करणाऱ्या संघटनेच्या आहे आणि जोपर्यंत आपण सत्तेमध्ये येत नाही तोपर्यंत परिवर्तन करू शकणार नाही म्हणून पहिल्यांदा बाळासाहेबांनी ठाण्याची निवडणूक लढवली आणि तिथून संघटनेचं राजकीय पक्षात रूपांतर झालं आणि त्यानंतर आपण पाहिली काहीतरी ईश्वराचे संकेत असतात एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट या वर्षामध्ये काय काय घडलं या हिंदुस्थानाचा पहिला हिंदू हृदय सम्राट स्वातंत्र्यवीर सावरकर यांच सव्वीस फेब्रुवारी एकोणीशे सहासष्ट निधन झालं अत्यंत दुःखद निधन झालं आणि त्याच्यानंतर चार महिन्यांनी दुसऱ्या हिंदू हृदय सम्राटाचा जन्म झाला तो हा दिवस एक फार महत्वाचा दिवस आहे तिथीनुसार छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती आहे स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली त्यांचे सुपुत्र धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज शिवाजी महाराजांनी आपल्या हिंदुत्वासाठी कस जगावं ते शिकवलं आणि संभाजी महाराजांनी हिंदू धर्मासाठी कस मरावं ते शिकवलं पण आपण आज सगळं विसरून गेलो या सेक्युलरिझमच्या नावाखाली आपण धर्मच विसरलो आणि गेलेल्या दोन वर्षाच्या फार कॉमन ऐकत होतो आमचं हिंदुत्व तुमचं हिंदुत्व आमचं हिंदुत्व बनलं नाही हिंदुत्व काय हे माहितीच नाही आज भारत देशासमोरची परिस्थिती फार भयंकर आहे एक अखखा देश आपण एका इस्लामच्या धर्माखाली देऊन टाकला आपल्या घराचा एक तुकडा आपल्या भूमीचा एक भूमीचा तुकडा भारत मातेच्या शरीराचा एक तुकडा 47 ला आपण एका इस्लामिक धर्माला दान करून टाकला पण उरले राष्ट्र मात्र हिंदू राष्ट्र होऊ शकले नाही त्याच्यामध्ये सेक्युलरिझम घुसवला सेक्युलरिझम काय हे कुठले राजकीय पक्षाला माहीत नाही फार कमी राजकीय नेते असतील ज्यांना सेक्युलरिझमित असेल हिंदुत्व आणि सेक्युलरिझम हा कधी वेगळा अर्थ नाही मुळात धर्म माहित नाही धर्म कशाला म्हणतात हे जर आधी कळलं तर मग हिंदू धर्म काय मग मुसलमान धर्म काय मग ख्रिस्ती धर्म काय हे कळायला लागेल ना हिंदू या सेक्युलरिझम सेक्युलर आहे त्यामुळे मी हिंदुत्ववादी आहे म्हणजेच मी सेक्युलर आहे हे मला वेगळं सांगायची पटवून द्यायची गरज नाही धर्मच माहित नाही इंग्रजी भाषेचा आमच्या की धर्माला शब्द इंग्लिश मध्ये काय काय शब्द धर्माला काय म्हणतात रिलीजन नाही अभिमान आहे रिलीजन म्हणजे धर्म नाही बरं का रिलीजन म्हणजे हिंदू मुस्लिम सिकसाई वगैरे वगैरे हा देश निधर्मी आहे कसा निधर्मी आहे निधर्मी कसा असू शकतो या जगामध्ये निधर्मी काहीच नाहीये म्हणून आज तुम्हाला थोड्याच वेळामध्ये धर्म म्हणजे समजून सांगणार आहे आणि मग तुम्हाला कळेल की नेमकं हिंदू आहोत म्हणजे काय आहोत मग बोलण्यावर लिहिले ना कहो हिंदू आहे तो खरंच गर्व का हिंदू ते कळेल मग आंधळे गर्वशे कहो हिंदू आहे म्हणत असाल तर आता डोळ्या आजच्या दिवसापासून पुढे गर्व कहो हिंदू आहे म्हणायला सुरुवात करा

प्राण वाचवण्यासाठी आपण थोड्या वेळासाठी इस्ला थोड्या वेळासाठी मुसलमान स्वीकारू का स्वीकारला अननविरित अत्याचार केलेले अननविरित अत्याचार अमानुष अत्याचार एवढ्या अत्याचार केलेल्या त्या औरंगजेबाच्या थडक्यावरती आपल्या महाराष्ट्राचा एक नेता फुलो वाहतो आणि एवढं हिंदू म्हणणार शिवसेनिक शांत बसतो रक्त उसळत नाही विचार करा मित्रांनो आज हीच वेळ आहे बरोबर का चोवीसच्या भयंकर मोठं असं भीषण असे एक भविष्यात वास्तवाचं चित्र आम्हाला दाखवलेलं छत्रपती शिवाजी महाराज सेक्युलर होते कुठले सेक्युलर स्वराज्याची स्थापना करायसाठी धडपड होता माणूस हिंदू धर्माच्या पुनर्धासाठी धरपडला होता माणूस हे घर वापसी हे सुरू भाजप हे ने सुरू हे घर वापसी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरू केलेलं इस्लाम मध्ये गेलेल्या अनेक हिंदूंना परत आपल्या धर्मामध्ये विधिवत घेण्याचं प्रचंड मोठ काम

आमी अफगाणिस्तान गमोलो आम्ही पाकिस्तान गमोलो आम्ही बांगलादेश गमोलो आम्ही म्यानमार गमोलो आम्ही नेपाळ गमोलो चायनाचा काही भाग किती वेळ संपवायचं वेळ संपली बरं या अशोक म्हणून मला इथे बोलायला फार आवडत नाही हिंदू धर्मा समजून घ्या मित्रांनो माझ्या नंतर जे बोलणार आहे थोड़ा वेळ आहे का मी एवढं तरी पूर्ण करतो कारण काय आहे ना हा विषय पाच मिनिटा शुभेच्छा द्यायला मला इंटरेस्ट नाही तुमच्या सगळ्यांची जर अनुमती असेल तर मी बोलू बोलू ना जास्त नाही बोलणार फार वेळ नाही येणार तर गुण धर्म म्हणजे काय धर्म म्हणजे गुणधर्म या भूकलावरती जेव्हा सजीव सृष्टी निर्माण झाली त्या सजीव सृष्टीला ज्या ईश्वरांनी ज्या विधात जन्माला घातलं दगडापासून नदी नाल्यांपासून पशु पक्षांपासून माणसापासून वनस्पतीपासून वृक्षापासून ज्या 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 वस्तूला पृथ्वीवरती जन्माला घातलं त्या प्रत्येक वस्तूला जन्मजात एक गुणधर्म बहाल केलाय आणि त्या गुणधर्माच शंभर टक्के पालन करण हा त्या वस्तूचा त्या सजीव पदार्थाचा गुणधर्माच पालन करण हा धर्म आहे या भू दगड सुद्धा निधर्मी नाही धर्म आहे काय धर्म आहे तुम्हाला अशा वेळेला धगडायला काय धर्म आहे काय सांगतो कोणीतरी हलवल्याशिवाय तो हलत नाही त्याला हलवावं लागत माणूस दगडाला उचलून फेटतो वनस्पती घदलतात पाण्याचा प्रवाह घदलतो पक्षी घटलतात प्राणी ढकलतात जेवढे स्वतःहून दगड कधी हलत नाही हा त्याला निसर्गाने दिलेला गुणधर्म आहे कोणीतरी हलवायचं हलायचं नाही आणि ह्या गुणधर्माचं दगड शंभर टक्के पालन करतो हा दगडाचा धर्म आहे दगड निधर्मी नाही नदीचा काय उगम पावल्यानंतर किती डोंगर आणा मानव इमारती आणा भिंती आणा सगळ्यांवर मात करून नदी ही शेवटी सागराला जाऊन मिळणारच आपण हिंदुस्थाना त्या कुठल्याही नदीकडे बघून ही हिंदू नदी आणि अफगाणिस्ताना दुबई नदीकडे बघून ही मुस्लिम नदी आणि अमेरिकेच्या नदीकडे बघून ही ख्रिस्ती नदी असं म्हणत नाही नदी नदी असते हा नदी आश्रम हा तुमचा गुणधर्म आहे आणि त्याचा 100% पालन करणं हा तुमचा धर्म आहे अग्नीचा धर्म काय आहे अग्नीच्या का जवळ लाल तर तुम्हाला ऊब मिळते आणि अग्नीत पडलात की तुम्ही जळून खाक होता तिथे आरक्षण चालत नाही म्हणजे कॅटेगरीला ब्राह्मण आणि मोबी दहा आरक्षण आहे म्हणून आम्ही करत नाही आम्ही माणसाचा धर्म आहे दुसऱ्या माणसाशी वनस्पतीशी पशुंशी पक्ष्यांशी प्रत्येकाशी प्रेमा आणि माणूस येणं वागणं आणि या माणूस की धर्माचं दुसरं नाव हिंदू धर्म आहे असा हा हिंदू धर्म जपला पाहिजे रुजला पाहिजे त्याच्यावर जर कोणी आक्रमण करत असेल तर त्यांच्याशी दोन हात केले पाहिजेत खूप काही बोलायचे पण आता वेळ आपली असत चिठ्ठी आली